हारानी फुलानी भावानी भक्तीनी मंदिर सजविलं. हारानी फुलानी भावानी भक्तीनी मंदिर सजविलं. मंदिर सजविलं न गुरुला हृदय बसविलं. मंदिर सजविलं न गुरुला हृदय बसविलं. हारानी फुलानी भावानी भक्तीनी मंदिर सजविलं. हारानी फुलानी भावानी भक्तीनी मंदिर सजविलं. मंदिर सजविलं न गुरुला हृदय बसविलं. मंदिर सजविलं न गुरुला हृदय बसविलं. ओंकाराचा आकार झाला, त्यावर आहे गुरुची छाया. ओंकाराचा आकार झाला, त्यावर आहे गुरुची छाया. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान ज्ञान मला दिलं. ज्ञान मला दिलं न गुरुला हृदय बसविलं. ज्ञान मला दिलं न गुरुला हृदय बसविलं. अज्ञानी आहे माझा भोळा भाव, नेहमीच घेतो तुमचे नाव. अज्ञानी आहे माझा भोळा भाव, नेहमीच घेतो तुमचे नाव. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान झोपेत जागविलं. झोपेत जागविलं न गुरुला हृदय बसविलं. झोपेत जागविलं न गुरुला हृदय बसविलं. पंढरपूर आहे दूर, हरिनामावर ठेवा जोर. पंढरपूर आहे दूर, हरिनामावर ठेवा जोर. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान भक्तीत भुलविलं. भक्तीत भुलविलं न गुरुला हृदय बसविलं. भक्तीत भुलविलं न गुरुला हृदय बसविलं. गुरुचरणी जोडा हात, हृदय पहा त्रिलोकीनाथ. गुरुचरणी जोडा हात, हृदय पहा त्रिलोकीनाथ. या गुरुच या देवाच, या गुरुच या देवाच ध्यान मिलाविल, ध्यान मिलाविल न गुरुला हृदय बसविल, ध्यान मिलाविल न गुरुला हृदय बसविल. हारानी फुलानी भावानी भक्तीनी मंदिर सजविल, हारानी फुलानी भावानी भक्तीनी मंदिर सजविल, मंदिर सजविल न गुरुला हृदय बसविल, मंदिर सजविल न गुरुला हृदय बसविल, मंदिर सजविल न गुरुला हृदय बसविल.